सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अस्मिता, Asmita's kitchen and Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. शारदीय नवरात्रीत घरोघरी घटस्थापना केली जाते. देवीच्या 9 रूपांचं पूजन नवरात्रीत केलं जातं. तिच्यासाठी अखंड ज्योत लावली जाते, उपवास केले जातात, होम हवनं होतात. देवीला 9 दिवस विविध प्रकारच्या माळा अर्पण केल्या जातात, 9 नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत देवीची 9 रूपं आणि 9 नैवेद्य, कुठल्या दिवशी देवीला कुठला नैवेद्य दाखवायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. काही ठिकाणी वारांप्रमाणे म्हणजे 7 दिवसाचे वार असतात, त्याप्रमाणे नैवेद्य हा वेगवेगळा देवीला दाखवला जातो. तर काहींकडे दिवसाप्रमाणे म्हणजे पहिला दिवस, दुसरा दिवस, तर अशा पद्धतीने 9 दिवस देवीला वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. 9 दिवस देवीला 9 नैवेद्य दिवसाप्रमाणे आज आपण पाहणार आहोत.